आता वळूयात इतरही महत्त्वाच्या घडामोडींकडे. मुंबईकरांसाठी आजपासून बेस्टचा प्रवास महागणार आहे. best बसच्या भाड्यात दुप्पट वाढ करण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आलाय. best बस भाडेवाढीबाबत प्रस्तावाला मुंबई महापालिका प्रशासनापाठोपाठच परिवहन प्राधिकरणानंही मंजुरी दिली आहे आणि याचा फटका सर्वसामान्य मुंबईकरांना बसेल. साधारणपणे बसचं किमान भाडं हे 5 रुपये होतं, त्यात आता वाढ झाली आहे आणि 10 रुपये हे करण्यात आले. तर प्रस्तावित हे दर आहेत. वातानुकूलित बसचं किमान भाडं 6 रुपये होतं, ते आता 12 रुपये करण्यात आलेलं आहे. त्यामुळे मुंबईकरांचा बेस्टचा प्रवास आता आजपासून महागतोय. काय आहे भाडेवाढीचं स्वरूप आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. अतिशय अल्प दरात होणारा प्रवास आता दुपटीनं वाढलेला आहे. सध्या best बसचं जे भाडं होतं 5 रुपये, आता नवीन दर 10 रुपये. तर सध्याचं भाडं 10 रुपये होतं, ते नवीन दर 15 रुपये झालेले आहेत. ज्या ठिकाणी भाडं हे 15 रुपये होतं तिथे 20 रुपये झालेले आहेत. आणि एसीसाठी म्हणजे एसी बसेससाठी जिथे 6 रुपये होते तिथे आता 12 रुपये करण्यात आलेले आहेत. अतिशय अत्यल्प दरात बेस्टकडनं आपल्याला सेवा दिली जात होती, त्यात आता वाढ करण्यात आली आहे.